बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील vaijapurच्या विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि एकनाथराव जाधव यांचा तुम्ही प्रचार करतायत. गावोगावी जात असताना तुम्हाला काय अनुभव येतोय? एकनाथरावांना लोक लाईक करतायत का? लोक प्रतिसाद देत आहेत का? काय सांगाल?
एकनाथरावजी जाधव साहेब यांना ज्या ज्या खेड्यामध्ये आम्ही गेलो, ज्या गावात गेलो, त्या गावामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद एकनाथ जाधव साहेबांना आहे. आणि जे काही मुख्य प्रश्न जे आहेत ग्रामीण भागातील, रस्त्यांचे आहेत, विजेचे आहेत आणि आरोग्याचे प्रश्न आणि शिक्षणाचे प्रश्न, हे प्रामुख्यानं खूप म्हणजे बिकट अवस्था आपल्या या vaijapur तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये झालेली आहे.
एकनाथरावांच्या स्टेजवरती प्रस्थापित पुढारी जे आहेत ते कुठलेच दिसत नाही, मग विजय मिळवणार कसे?
काय माहिती का, एकनाथरावजी जाधव साहेब यांचं जे कार्य आहे हे सर्वसामान्य माणसाच्या हिताचं आहे आणि सर्वसामान्य माणसाचं काम गेल्या 30-35 वर्षापासून ते करत आहे. आणि ही जी निवडणूक तुम्ही जे म्हणताय पुढारी, इथं 100% पुढारी एकनाथराव जाधव साहेबांच्या स्टेजवरती दिसत नाही, पण एक सर्वसामान्य माणूस जो आहे तो सर्वसामान्य माणूस एकनाथराव जाधव साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. म्हणून एकनाथराव जाधव साहेब यांचा विजय हा पुढारी नव्हे तर एक सर्वसामान्य माणसामुळे नक्की त्यांचा विजय या ठिकाणी या vaijapur vidhansabhेमध्ये होणार आहे.
एकनाथरावांनी एक हडकंप सुरू केला आहे. त्यांच्या अपक्ष उमेदवारीमुळं हळूहळू हळूहळू मताधिक्य वाढत जाण्याचे चान्सेस वाढत चालले आहेत. तर अशा स्थितीमध्ये एकनाथराव जाधव यांना लोक कशा पद्धतीने स्वीकारतील, गावोगावी त्यांना कशा पद्धतीने प्रतिसाद देतील, त्यांच्याकडे व्हिजन कुठलं आहे? कारण विकासाचं जर व्हिजन असेल तर लोक निश्चितच त्या बाबतीत विचार करू शकतात.
आपण जर बघितलं तर पाठीमागच्या 5 वर्षामध्ये विद्यमान जे आमदार होते त्यांनी बरेचसे आश्वासन दिले होते, मन्याड धरणाची उंची वाढवू, त्याच्यानंतर MIDCचा प्रकल्प पूर्ण करू, त्याच्यानंतर आपला विनायक सहकारी कारखाना आहे, त्याच्यानंतर इकडं रामकृष्ण गोदावरी, म्हणजे ह्या ज्या काही योजना आहे या म्हणजे 5 वर्षामध्ये फक्त हे आश्वासन म्हणजे आश्वासन राहिलं, फक्त भूलथापा त्यांनी दिल्या. सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेब यांचं जे शाश्वत विकासाचं जे धोरण आहे, म्हणजे जे नवयुवक तरुण आहे यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि जे शेतीला 12 महिने पाणी मिळालं पाहिजे, हे जे शाश्वत विकासाचं जे धोरण आहे हे साहेबांचं व्हिजन आहे. आणि त्याच पद्धतीने पाठीमागच्या 5-6 वर्षामध्ये एकनाथराव जाधव साहेबांनी ते केलेलं पण आहे. अनेक गावं जे आहेत पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आणि एकनाथराव जाधव साहेबांच्या माध्यमातून अनेक गावात त्यांनी पाणीदार पण केलेले आहे. म्हणजे हे एकनाथराव जाधव साहेबांचं एक व्हिजन आहे vaijapur तालुक्यासाठी.
दोन्ही उमेदवार मातब्बर आहेत, जसं की डॉक्टर दिनेश परदेशी महाविकास आघाडीकडून आहे आणि प्राध्यापक रमेशजी बोरनारे महायुतीकडून आहेत. दोघांच्याही मोठमोठ्या सभा झाल्यात. एकनाथरावांची कुठली मोठी सभा होणार, ज्याला कोण उपस्थिती लावेल?
आता एक 17 तारखेला एकनाथराव जाधव साहेबांची vaijapur येथे सभा होणार आहे. त्या सभेला कुठलाही पुढारी किंवा कोणी अभिनेता वगैरे कोणी नाही, स्वतः एकनाथरावजी जाधव साहेब आणि जाधव साहेबांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही नेत्याची गरज नाही, जनता हीच आमचा नेता आहे.
One man army.
हा, वन मॅन आर्मी. साहेबांनी सांगितलं जनता हीच आमची नेता आहे आणि आम्ही ह्याच जनतेसाठी काम करा आणि जनतेसाठी साहेब ती सभा त्या ठिकाणी घेणार आहे vaijapurमध्ये.
एक गोष्ट झाली या निवडणुकीमध्ये, एकनाथ जाधव मैदानात उतरले आणि जसं की आता तुम्ही प्रहारचे काम करत होता, तर मित्रांनो ज्ञानेश्वर तुरकणे हे प्रहारचे काम करत होते आणि प्रहारचं काम करत असताना मग त्यांना कुठेतरी एक स्टेज मिळालं. तर तुमच्यासारख्या जसं की किशोर मगर असेल, तुम्ही असेल, मनसेची काही टीम असेल, या लोकांना व्यासपीठ मिळालं, आपलं जे अस्तित्व आहे ते सिद्ध करण्याला एक संधी मिळाली का?
100% बरोबर. काय असतं, आम्ही जवळजवळ 7 ते 8 वर्षापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये काम करतोय. दिव्यांगांचे प्रश्न असेल, शेतमजुरांचे प्रश्न असेल, या प्रश्नावरती आम्ही वारंवार आंदोलन करतोय. पण कुठेतरी आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे, म्हणजे एक संघर्षातून तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे आमचं आलं. पण कुठेतरी जे काही पक्ष आहे जे मोठाले, त्या पक्षातले सर्वसामान्य चळवळीतल्या कार्यकर्त्याचा कधीच विचार केला जात नाही. पण आमच्या एकनाथराव जाधव साहेबांच्या माध्यमातून आमच्यासारख्या एक चळवळीतल्या कार्यकर्त्याला एक स्टेज मिळालं. आमचे जे शेतकऱ्यांचे जे विचार आहे, शेतकऱ्यांचे जे विचार आम्हाला मांडण्याची एकनाथराव जाधवांच्या स्टेजवर आम्हाला संधी मिळाली.
शेवटचा जाता जाता महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की एकनाथराव जाधव यांना भाजप या पक्षानं सध्या उमेदवारी दिलेली नाही आहेत आणि त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारीचा अजेंडा झेंडा लावला, तर भविष्यामध्ये एकनाथराव जाधव हे त्याच पक्षात राहतील की पक्षप्रवेश बदलतील किंवा भूमिका काय असणार आहे त्यांच्यावाली, काय वाटतं तुम्हाला सहकारी म्हणून काय सांगाल?
एकनाथराव जाधव यांनी जरी आज जरी vidhansabha लढवत असले तरी पण पक्षाने त्यांच्यावरती आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही.
हां हां
पक्षाने जर कुठली जर कारवाई जर केली तर ते दुसऱ्या पक्षाने स्वतंत्र त्यांची संघटना तयार करण्याचा एकनाथराव जाधव साहेबांचा विचार आहे आणि ह्या विचारावरती ते ठाम आहे.
दुसऱ्या पक्षात जाण्याची अच्छा अच्छा, म्हणजे पक्षाकडून जर कारवाई झाली तर एकनाथराव जाधव हे स्वतंत्र संघटना सुद्धा तयार करू शकतात, असं एक सुतोवाच या ठिकाणी प्रहारचे ज्ञानेश्वर तुरकणे यांनी केलेलं आहे. प्रहार, छावा आणि मनसेच्या पाठिंब्यावरती ही निवडणूक एवढंच नव्हे तर जनसामान्यांच्या पाठीशी असल्यामुळं ही निवडणूक मी लढतोय असं मत एकनाथ जाधव त्यांच्या संभाषणामधून व्यक्त करत असतात. मित्रांनो, ज्ञानेश्वर तुरकणे यांनी व्यक्त केलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. यासोबतच पुन्हा भेटूया बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.